तू देवाचं नाव घेतो, ध्यास प्रपंचाचा करतो.
हो.
तू देवाचं नाव घेतो, ध्यान विषयाचा करतो. म्हणून विनंती केली, आता कीर्तनाला सुरू करतो. मना रे
ध्यास धर हरिचा म्हणा रे ध्यास धर हरिचा विसरुनी लक्ष विषयाचे विसरुनी लक्ष विषयाचे म्हणा रे ध्यास धर हरिचा म्हणा रे ध्यास.
ए म्हणा ओ. आता ऐका, थोडस ध्यान द्या. ध्यास धर विसरुनी.
हरीचा लक्ष विषय.
लक्ष विषयाचे.
किती विषय आहे? पाच. किती आहे?
पाच.
शब्द. शब्दात कोण फसला? शब्दात कोण फसला? हरिण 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 आवाजात फसते ते.
हरी.
हो.
स्पर्श, हराम होत न मेला रावण.
हो.
हा
हम्म.
बोल ना. रस रस.
रस.
जोरदार जेवण झालं, मरशील का खाता खाता? हा रूप, गंध, एका एका विषयात माणूस अडकला, याच्यातून बाहेर निघायचं आहे. बडे बडे फसले, बडे बडे.
हो. फसले.
फसले.
आसाराम फसला,
हो.
बडे बडे रावण फसला.
फसले. ला.
रावण एवढं सोपं नाही बाबू.
फसला.
एक जण असं असं करे मराच्या वेळेस.
हो.
माझ्या बायकोला म्हटलं असं असं काऊन करते? नोटा मोजाची सवय आहे म्हणे, नमस्कार मोजाले भेटून नाही राहिले. बडे बडे अडकले.
हो.
याच्यातून बाहेर निघायचं आहे, याच्यातून याच्यातून बाहेर निघायचं आहे.
बाहेर निघाले.
याच्यातून बाहेर निघण्यासाठी भाऊसाहेब सोळा वर्षाची तरुण पोरगी सोमा डोळ्यासमोर उभी केली. मुसलमानाची पोरगी, सोळा वर्षाचं वय, मजाक नाही आहे.
हो.
जिच्यामध्ये जिजामाय पाहिली असा एकच राजा झाला, त्याचं नाव छत्रपती शिवाजी राजा आहे. टाळी वाजवून द्या त्याचं, त्याच्या नावाची. एकच राजा. रावणही राजा होता, एक त्याच्यातून निघाला आणि एक त्याच्यात अडकला.
हो.
अडकला.
एक त्याच्यातून निघाला, एक त्याच्यातून त्याच्यात अडकला.
निघाला. अ- अडकला.
बाहेर निघायचं आहे, एवढं सोपं नाही बाहेर निघणं. प्रपंच म्हणजे लेकरं बाळ नव्हे. हे बा ऐका, इथं कडवं कसं आहे, प्रपंची कोण सुखी झाला? अबे लेक प्रापंचिक माणसाले लेकरं बायाची आसक्ती, साधूले चेल्याची आसक्ती, फरक काय आहे? याले घराची त्याले मठाची, याले घराची त्याले
घरात.
मठाची.
मठाची, सारखेच दोघेही.
हो.
याच्या घरात बायको आहे, त्याच्या मनात आहे.
सारखंच आहे, लक्षात घ्या. याच्या घरात आहे, त्याच्या त्याच्या मनात आहे.
मनात.
ज्याच्या मनातही नाही जनातही नाही त्याचं नाव आहे दत्तगीर महाराज. लक्षात घ्या, आपल्या मनात वेगळं आहे, जनात वेगळं आहे.
वेगळं.
हे बा बाबू, उदाहरण सांगतो, माझ्याकडे पहा बाबू, ह्या काय होय, काय होय बेटा, बोलत जा, बोल रे पोरो.
चष्मा.
याचं काय काम आहे, यानं काय होते, यानं काय होते, बोलणार रे तू, सांगणार रे. हा चालू आहे का तो?
हो.
यानं काय होते असं तुले सांगणारा बदमाश कोण आहे?
दिसते.
कोण सांगितलं बे चष्म्यान दिसते? चष्म्यान दिसलं असतं तर इथं लाव बरं. चष्म्यान दिसते ना, लाव नाही इथं. काही लोक इथं ठेवते असे, काही लोकांना चष्मा असून असे वरत पाहिजे. बोल मग आता, चष्म्यान दिसते का डोळ्यान दिसते?
डोळ्यानं.
डोळे असंत चष्मा कामाचा. पटला असेल तर टाळी वाजून द्या. मी फालतू नाही बोलत बेटा. डॉक्टर शेवटी सांगते, आता तुम्हाला चष्मा लागणार, तुमचे डोळे खराब झाले.
नाही.
दिसत चष्म्यानं नाही, चष्मा हे साधन आहे, डोळे हे साध्य आहे. ऐका कीर्तन थोडस. चष्म्याने दिसलं असतं तर इथं लावल्यावरही दिसायला पाहिजे होतं.
हो.
दिसते डोळ्यानंच, डोळ्यात दम असन तर चष्मा कामाचा. मग कशाने दिसते याचा सांग.
डोळ्यानं. डोळ्यानं.
असं तुले सांगणारा बदमाश कोण होय? ओढ बांधतो डोळ्यात दिसत असेल तर मी सिद्ध करून देतो.
हा.
पटलं तर टाळी वाजवतो, नाही दिसत डोळ्यानं. लग्न झाल्यावर सासऱ्याच्या घरी गेलो, कोणाच्या बायकोली घेऊन.
हा. सासऱ्या. हा.
चष्मा होता मला, डोळे होते. रातची लाईन गेली. पहिल्यासारखे पहिले पेशल कमरे नव्हते.
नाही.
इकडे सासू झोपे, तिकडे सासरा झोपे, इकडे बायको झोपे, इकडे आम्ही झोपो, मधात लेकरं झोपे, असं जीवन पाहिलं.
हो. हो.
झोपलो रातचा, रातची लाईन गेली.
हो.
डोळ्यान दिसते म्हणे ना तो.
हो.
रातची लाईन गेली, मला लघवी लागली, दरवाजाच नाही दिसे. कोण लोखना झालतो का मी?
नाही.
डोळे नव्हते का मला?
होते.
चष्मा नव्हता काय?
होता.
दरवाजाच नाही दिसे. आता कसं करावं? म्हटलं आपलं घर नाही आहे, बायकोले माहीत असन दरवाजा कुठं आहे.
हो.
तिले उठवायला गेलो, कुठं आहे? अंधारात काय दिसते? डोळे कामाचे आहे म्हणतो तू. असा उठवायला गेलो, लागली हाताले बायको, तिले कुचका द्यायला. अहो दरवाजा कुठं आहे? ते बायको नव्हती, सासू होती.
दिसते ना डोळ्यानं? आता जन्म्यान तीन वेळा टाळ्या वाजवा. थांबा थांबा थांबा, मजाक नाही, विनोद नाही, अभंग सोडवतोय. प्रकाश असन तर डोळे कामाचे, उजेड असल तर डोळे असल तर चष्मा कामाचा.
बरोबर.
तुका म्हणे कैसे आंधळे जन, अबे आंधळे आहो आम्ही.
जना
या डोळ्यानं दत्तगिरी बाबा दिसूच शकत नाही. त्याला ज्ञान चक्षू पाहिजे. त्याला कोणते चक्षू पाहिजे?
ज्ञान.
ज्ञान. ज्ञान. एक तुम्हाला मी एक तुम्हाला मी ठुमरी ऐकवतो, ऐका ऐका त्याच्यातला अर्थ. आन मिलो सजना,
सजना
याच्यामध्ये तो अर्थ आहे.
आण मिलो सजना सजना आण मिलो सजना
स प्रकाश. एक मिनिट दादा, तीनच देव आहे जगात.
चंदा
दहा अवतार झाले आणि पन्नास अवतार झाले, फालतूच्या गोष्टी आहे. तीनच अवतार आहे. विश्व संमेलनात स्वामी विवेकानंद ओरडला, तीनच देव आहे. त्यांनी सांगितलं, पहिला देव गॉड is love, दुसरा देव गॉड is knowledge, तिसरा देव गॉड is light. प्रकाश हाच देव आहे. तू बा बाबू बाबू लाऊडस्पीकर आले, तुला विचारतो, हा लाईट कशामुळे लागते? इलेक्ट्रिकमुळं, बरोबर आहे? ऐकून घ्या, म्हणजेच करंट. कशामुळं बोललो त्याला बोलल्या ना, लाईट कशामुळे लागते? करंटमुळं. असा तुले सांगणारा बदमाश कोण होय? होळ बांधतो करंट लाईट लागन का? जोड त्याला करंट नाही लागत. दुसरा वायर अर्थिंग आहे, बरोबर आहे का? त्याला दुसरा वायर कोणता आहे? Current plus earthing is equal to light. माणूस म्हणजे करंट, बाई म्हणजे अर्थिंग, लेकरं म्हणजे उजेड. लय लोकाईले अर्थिंग नाही आहे. लय माणसं बिगर अर्थिंगचे आहे. भागवत सुरू व्हायच्या अगोदरच येऊन बसते. महाराजले वाटते भल्ला धार्मिक आहे, धार्मिक नाही, त्याला अर्थिंग नाही आहे. लक्षात घ्या, अर्थिंग. ह्या बिमाऱ्या काहून आल्या?
अर्थ
एवढं साजरं खाले असल्यावर बिमाऱ्या का आल्या? माणसाले अर्थिंग नाही भेटत. काय नाही भेटत?
अर्थी
अर्थिंग नाही भेटत. मातीले पाय लागत नाही, ऊन अंगाला लागत नाही, अर्थिंग नाही भेटत. सतराव्या मजल्यावर राहते महापोरगा.
हो.
हा साडेसहा वाजता त्याच्याकडे मोलकरीण येते, तुडुक तुडुक तुडुक. आणि ते सुनबाई कोमात गेल्यासारखी. मानवऱ्याले पाच लाख पगार आहे, तू कोमात आहे. तुडुक तुडुक प्राप्त काम करत जा. हा तुमच्या डोक्यातलं भूत काढून टाका. हा महाराज तुमच्या आशीर्वादानं श्रीमंताच्या घरात पडली म्हणे. म्हणे इच्छी काढी तिथं नाही उचला लागत, सुजून मरशील तू.
अरे खोटं बोललो का मी? ज्या बाईले कोणतंच काम नाही, कोण सांगितलं, कोण्या भिकार चोटानं सांगितलं, ज्या बाईले कोणतंच काम नाही श्रीमंताच्या घरात पडली सुजून मरशी, टोंघयात जाशी. श्रीमंत घरची बाई ती वय. पटलं तर टाळी वाजवजा. सकाळी उठते, सडा टाकते, नवऱ्याचा डबा करून देते, लेकराचा डबा करून देते, गुन्ह्या गोविंदानं बोलते, आला त्याच्यासोबत प्रेमानं बोलते, कोणाले घरून उपाशी पाठवत नाही, ते श्रीमंत घरची बाई वय. अरे माय मले कोणतंच काम नाही, सुजून मरशी. कष्ट करा हरी भेटे, कष्ट करा महाराजांचं भजन आहे.
हरी भेटे.
कष्ट करा हरी भेटे. मस्त राहा, स्वस्थ राहा, आनंदानं राहा, चैतन्यानं राहा आणि जीवनाचा आनंद लुटा. काय लुटा?
आनंद
आनंद लुटा. मना रे.
ध्यास धर घडीला मना रे.